चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. जिल्हा न्यायालय भरती, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, पोलीस, तलाठी, मनपा विविध परीक्षांची या ठिकाणी आपण तयारी करतोय आणि या सगळ्या पदांसाठी तुम्हाला मराठी आहे आणि मराठीचे आलेले प्रश्न आपल्याला बघायचे. तीन नंबरचं हे सेशन आहे. व्याकरणही असणार आहे, शब्दसंग्रह सुद्धा असणार आहे, दोघांवरची सुद्धा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. चला सुरुवात इथे करतो आहे. आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल. आज आपण शीतयुद्ध नावाचं एक लेक्चर घेतलं, लाईव्ह सेशन, आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी नव्याने तुम्हाला माहित झाल्या असणार आहे. नाटो काय आहे, सार्क काय आहे, त्याच्यानंतर कॉमनवेल्थ संघटना काय आहे, शीतयुद्ध काय होतं, अलिप्ततावादी चळवळ काय होती, हे सरळ सेवेच्या विविध एक्झामला फार महत्वाचं आहे. ते सगळं Abhyas Katta ॲपवर तुम्हाला भेटणार आहे. ॲपवर त्या ठिकाणी आपण ते लाईव्ह घेतलेलं आहे. याच्या पूर्वी योग्य शब्द ओळखा. कोट्याधीश, कोट्याधीश, कोट्याधीश कसा बघा, कोट्याधीश कसा लिहायचा हा कोट्याधीश नावाचा शब्द. एक्क्याऐंशी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कोट्याधीश, कोट्याधीश असा तो लिहायचा आहे. कसं लिहायचं आहे? कोट्याधीश असा तो शब्द लिहायचा आहे. इशारा कुणाचा ग्रंथ आहे? एका राजवाडे, महात्मा फुले, टिळक, दा कृ जोशी. इशारा म्हटलं की आम्हाला जमलं पाहिजे, आम्हाला कळालं पाहिजे. ब्याऐंशी कोणाचं साहित्य असं म्हणावं लागेल. इशारा महात्मा फुले यांचा तो ग्रंथ आहे. ज्ञानपीठ विजेत्यांमध्ये कोण नाही आहेत? विशेषतः महाराष्ट्रातले यदी फडके, विवा शिरवाडकर, वि स खांडेकर, भालचंद्र नेमाडे यांना कोणत्या साहित्यकृतीसाठी ज्ञानपीठ मिळाला हे सुद्धा तुम्हाला विचारलं जातं. त्यांची साहित्यकृती तुम्हाला विचारली जाते की नेमका ज्ञानपीठ भेटला कशासाठी यांना, तेही विचारलं जातं. बघा, वि स खांडेकरांना भेटला ययातीसाठी, भालचंद्र नेमाडे यांना भेटला हिंदू जगण्याची समृद्ध अडगळसाठी, विवा शिरवाडकर आता कुस कुसुमाग्रजांना भेटला विशाखा काव्य संग्रहासाठी. यदी फडके नाहीये, यदी फडके यांचंही बरंच साहित्य गाजलंय, तेही माहित पाहिजे. माणिक गोडघाटे, टोपण नाव काय? बी माधव, केशव सूत, ग्रेस. प्रत्येकाचे टोपण नाव हे मुख्य नाव माहित पाहिजे. बी कोणाला म्हणतोय, माधव कोणाला म्हणतोय, केशव सूत कोणाला म्हणतोय, कवी ग्रेस कोणाला म्हणतोय? माणिक गोडघाटे, कवी ग्रेस. टोपण नावांवर तुम्हाला मागच्या काही दिवसामध्ये सुद्धा आपण प्रश्न बघतोय. क्रियापदाचा प्रकार असलेलं वाक्य प्रयोजक क्रियापद. बघा, श्याम चहा चहा पितो, त्याने अभ्यास केला, खेळ त्याला दमविते, गाय दूध पिते. प्रयोजक क्रियापद, प्रयोजक म्हणजे काय? पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रयोजक म्हणजे अं दुसऱ्याकडून काहीतरी घडवलं जातं, दुसऱ्याकडून. खेळ त्याला दमविते असं म्हटलेलं आहे. दिलेल्या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार कोणता? व्यक्तिशः. सर्वनाम साधित, नाम साधित, प्रत्यय साधित, धातू साधित, व्यक्तिशः.
क्रियाविशेषणाचा प्रकार तुम्हाला विचारलेला आहे. शहाऐंशी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर पाहिजे. बघा व्यक्ती हे काय माहिती, व्यक्ती व्यक्ती असं हे एक नाम आहे, नाम त्याचं व्यक्तीशी हा बनवलं, नामापासून म्हणतोय त्याला आम्ही नाम साधित म्हणतोय. म्हणजे नामापासून म्हणता आहे त्याला आम्ही नाम साधित असं म्हणतो आहे. उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा असं तुम्हाला म्हटलंय. शेतकऱ्यांनी शेते नांगरली पण पाऊस पडलाच नाही. इथे जे हे पण आहे परिणामबोधक, विकल्पबोधक, न्यूनत्वबोधक, समुच्चय बोधक. सत्याऐंशी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. शेतकऱ्यांनी शेती नांगरली पण पाऊस पडलाच नाही. पण न्यूनत्वबोधक आम्ही त्याला म्हणतोय. महाराष्ट्र शासनात पुरुषांना स्त्री संबोधतात, तसं महिलांना काय संबोधतात? सौ, कुमारी, सुश्री, श्रीमती. प्रश्न भारी. पुरुषांच्या पुढे काय लावतो आम्ही? स्त्री असं लावतो. एखादा अधिकारी असेल स्त्री म्हणणार आधी, महिला असेल तर आम्ही काय म्हणणार? अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, श्रीमती म्हणणार. प्रश्न लय भारी, तसा म्हणजे हा पुस्तकात तुम्हाला भेटणार नाही, पण हा माहित पाहिजे. पुढे दिलेल्या वाक्यातील प्रयोग ओळखा. गांधीजी सत्याग्रह करतात. सत्याग्रह करणारे कोण आहेत? गांधीजी. प्रत्यय आहे का? नाहीये. कर्त्याला प्रत्यय नाही, कर्तरी कर्मणी तर येतच नाही, पण सकर्मक काय करतात? सत्याग्रह करतात. प्रश्न, कर्म आहे की नाही? आहे ना. काय सत्याग्रह हे कर्म आहे ना. सकर्मक. काळ ओळखा. चला, काळ ओळखा म्हणजे आपलं टेन्स ओळखा आणि कोणत्या काळातलं हे वाक्य ते. किती भारी प्रश्न रे हा, हे खतरनाक यार. हे मी एमपीएससी ला नाही बघितलं आतापर्यंत असं बरं. हे कार्यक्रम हा हा सरळ सेवेला विचारलेला प्रश्न आहे. काय? जी जी तरी हा गोसावी राखीला. दहावं शतक, तेरावं शतक, पंधरावं शतक. अरे हे पोलीस भरतीवाल्यांनी, तलाठीवाल्यांनी, आरोग्य भरतीवाल्यांनी कसं उत्तर द्यायचं? हे डोक्याच्या बाहेर होतं बरं काही. याचा टोला ज्याचा लागला त्याचा कार्यक्रम ओके. मराठी भाषेचा काळ ओळखा सांगितलं तुम्हाला. काळ सोपं नसतं ते, कोण ओळखणार ते आम्हाला? मागच्या काळात काय झालं दोन वर्ष दोनशे वर्षापूर्वी ते कळा ना. हे तेराव्या शतकामधलं विचारलं, तेरावं शतक आपल्याला माहिती आहे, मुख्यत्वे ग्रंथ इथे आले. मा माले मातर हसू येत होतं, बोली भाषा ओळखा. बापरे, माले मात्र हसू येत होतं, बोली भाषा. आपण लहानपणी ते धडे बघितले बघा काही या बोली भाषेवरती. काय वऱ्हाडी, झाडी बोली, वारली, आहे राणी. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. उत्तर द्या. काय मित्रांनो, प्रश्न भारी आहे आणि उत्तर आलं पाहिजे. एक नाही रे, एक नंबरचा, हा एक नंबरचा प्रश्न आहे तो. किती जणांना जमतंय? सरळ आहे, गोड भाषा आहे, अहिराणी नावाची ती भाषा आहे. पुढे जातोय मी. गावभर खबर हयल्ली, कोणती बोली भाषा आहे? प्रश्न कुठालचा सांगू का? हे पेपर कुठालचा सांगू का म्हणजे लक्षात येईल तुमच्या. रत्नागिरीचा पेपर आहे यार, रत्नागिरीचा पेपर आहे.
जिकडे वराडीवर विचारलं, वराडी बघा, गावभर खबर फैलली वराडीमध्ये म्हणतात. माले मात्र हसू येत होतं आयराणीमध्ये म्हणतात. प्रश्न लय भारी. भाषिक व्यवहारामध्ये ज्या नवनिर मानवनिर्मित ध्वनीचा उपयोग केला जातो त्याला आम्ही काय म्हणतोय? बघा, मानवनिर्मित ध्वनी, लॉंग, स्वर, व्यंजन, सोन. मानवनिर्मित ध्वनी भाषेच्या व्यवहारामध्ये वापरला जातोय. त्र्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला द्यायचं. मानवनिर्मित मानवनिर्मित ध्वनी आपण ज्याला म्हणतोय, लॉंग नाही म्हणत, स्वर नाही म्हणत, हे सोन आहे बरं काही. हा पेपर भारी आहे ना, तुम्हाला याच्यातून बरंच नवीन शिकायला भेटतंय. आणि मी तुम्हाला सांगतोय आपल्या प्रत्येक लेक्चर मधून हा कल्याणी ताई म्हणतात कायले दात काढून राहिला बे हेंबाड तोंड्या. विदर्भातली भाषा आहे, खतरनाक यार तुमच्याकडे शिव्या आम्ही नाही घेऊ शकत बाबा. ते पोट्ट्या पोट्टी बी आमच्याकडे म्हणलं ना, शिव्या घालतील आमच्याकडे, ते आमच्याकडे नाही चालत तसं. हा, आमच्याकडे एकदम शिस्तीत बोलावं लागतं, बाळ कस काय बाळ कस काय ताई, असं म्हणजे भारी वाटतं ते आमच्याकडे. असं पोट्ट्या हेबाड तोंड्या असं ते काही नाही चालत बाबा आपल्याकडून तसं म्हटलं जात नाही कोणाला. तुमच्याकडे ते मास्तर लोक पोराला म्हणतात तसं आहे, अवघड आहे, पोरं घाली दात काढतात कसं यार, आमच्याकडे हाणतील मास्तरला. चौऱ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, उत्तर काय? विसंगत बघा, गुण विष प्रचुर फुल, गुण विष प्रचुर फुल. बघा बरं का, गुण विष प्रचुर फुल, फुल वेगळा आहे का वेगळा आहे फुल पण ती मला सांगा. चला, ओठ पूर्णपणे उघडलेले असताना उच्चारले जाणारे स्वर, वृत्त स्वर, अर्ध संवृत, आवृत्ताकार, अर्ध विवृत्त. ओठ पूर्णपणे उघडले असताना उच्चारले जाणारे स्वर. पंच्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे मित्रांनो. त्याला पूर्णपणे उघडलेले हा, आणि तेव्हा स्वर आम्ही उच्चारतो आहे, त्याला अर्ध विवृत्त म्हणतात. यार इथे मोरो केशव दामले मधलं विचारलं रे डायरेक्ट. कंबाईनला एवढे एमपीएससी ला एवढे खतरनाक प्रश्न विचारत नाही यार, हे सरळ सेवेला विचारतायत विविध परीक्षांना तुमच्या. च या वर्गातील च छ ज झ या वर्णाचा उच्चार. बघा मी कोणकोणते पेपर घेतोय तुम्हाला सांगतो. मी काही पेपर याच्यातले ग्रामसेवकचे असणार आहे, कोणता ग्रामसेवकचा आहे, कोणता पोलीस भरतीचा आहे मी तुम्हाला काही सांगणार नाही. काही आरोग्य भरतीचे, काही तलाठीचे, सगळे मिक्स करून मी घेतोय, कारण मला सरळ सेवा म्हणजे सगळ्या पोरांसाठी, पुरवठा निरीक्षकसाठी सुद्धा पेपर याच्यात आहे. ओके, मनपावाल्यांसाठी आहे असं म्हणायचं नाही माझ्या परीक्षेचं नाव घेतलं नाही मास्तर वेगळा कार्यक्रम आहे तसं नाही म्हणायचं, सगळ्यांसाठी एकच. चलो, च छ ज झ उच्चार दुहेरी होतोय, कोणते दोन, एकामध्ये च छ ज झ आणि एकामध्ये च छ ज झ, य आणि अयुक्त असे ते दोन उच्चार आहे. काय म्हणणार तुम्ही? तालव्य, दंत तालव्य, चौदाच आलं पाहिजे, किती जणांचं येत. पुढे कोणतं विधान योग्य आहे? बघा, सामान्य नामाचं अनेक वचन होत नाही, विशेष नामाचं अनेक वचन होतं, सामान्य नामाचं अनेक वचन होतं, भाववाचक नामाचं अनेक वचन होतं. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे.
सामान्य नामाचं अनेक वचन होत नाही, चुकलं. विशेष नामाचं अनेक वचन होतं, हेही चुकलं, त्याचं नाही होत. भाववाचक नामाचं अनेक वचन हे चुकलं. सामान्य नामाचं अनेक वचन होतं, लक्षात ठेवा. सामान्य नामाचं होतं, भाववाचक नामाचं होत नाही, विशेष नामाचं होत नाही, फक्त आणि फक्त सामान्य नामाचं अनेक वचन होतं, ते लक्षात ठेवा, मग तुमचं उत्तर चुकत नाही. हा प्रश्न चुकवतो नवीन पोरांना. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम जे आहे वापरलंय कुठे? आपण आला आम्हाला आनंद झाला, तू स्वतः कष्ट करत जा, कोणी कोणास काय म्हणाले, आपण तू कोणी. द्वितीय म्हणजे पुढच्याबद्दल बोलायचं, तुम्ही ज्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलताय त्याच्याबद्दल. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आपण आला तर आम्हाला आनंद झाला, आपण तू स्वतःमध्ये इथे घोळ आहे बरं का, इथे इथे जरा ते स्वतःमुळे घोळ झालेला आहे. पुढे मी जातोय मित्रांनो. जिल्हा न्यायालयावरती शेवटचा टप्पा बाकी आहे. शेवटचे दोन पाच दिवस ज्यांना जॉईन करायची उजळणी बॅच, फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी बॅच भेटणार आहे. लघुलेखक, कनिष्ठ लिपिक, शिपाई, चाळणी परीक्षेची उजळणी बॅच आहे. इतिहास, सिविक्स, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण, चालू घडामोडी. Abhyas Katta ॲपवर तुम्हाला या ठिकाणी ही बॅच भेटणार आहे. Abhyas Katta ॲपवर ही बॅच भेटणार आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ती घेऊ शकतात. सुज्ञास अधिक सांगणे न लगे या वाक्यातील न लगे हे क्रियापद कोणत्या प्रकारात येतं? बघा, संयुक्त, प्रयोजक, अनियमित, भावकर्तृक. सुज्ञास अधिक सांगणे न लगे. आता हे न लगे म्हटलंय की तुम्हाला कळालं पाहिजे. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. न लगे प्रश्न भारी आहे आणि उत्तर मला भारी पाहिजे, उत्तर मला भारी पाहिजे मित्रांनो. हे अनियमित आहे. नव्हे, न लगे, नाही वगैरे हे जे असे आहे हे सगळे अनियमित आहे. अलीकडे खापराच्या पोळ्या म्हणजे मांडे करणारे कमी लोक उरले आहेत. क्रियाविशेषण अव्यय कोणतं म्हणजे कोणत्या प्रकारचं? बघा, क्रियाविशेषण अव्यय कोणतं याच्यामधलं पहिलं ते सांगा मला. रीत, स्वरूप, काल, निषेध दर्शक. आधी वाक्यातलं क्रियाविशेषण अव्यय कोणतं ते तर ओळखता आलं पाहिजे. अलीकडे कोणत्या काळात कधी घडतंय? अलीकडे घडतंय. काळ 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 वेळ विचारून येत नसतो. कालवाचक जमलंय, जमतय, जमवताय, पुढे जातोय. तू नोकरीस लागला म्हणजे माझी काळजी दूर होईल. उभयान्वयी अव्यय म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. हा, हे म्हणजे काय? उद्देश दर्शक, परिणाम बोधक, विकल्प बोधक, संकेत दर्शक. प्रश्न भारी आहे, उत्तर द्यायचंय. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्या.
तू नोकरीला लागला म्हणजे संकेत आहे हो, तुझं नोकरीला लागणं हा संकेत आहे, म्हणजे माझी काळजी दूर होईल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. कोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहेत? बघ, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, षष्ठी, पंचमी, सप्तमी, द्वितीया, चतुर्थी, सारखे प्रत्यय असलेली विभक्ती. वीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर आपल्याला द्यायचं आहे. काय? विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहेत द्वितीया आणि चतुर्थी. द्वितीय आणि चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहे. पुढील वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून कोणता अर्थ व्यक्त होतो आहे? बघा, अंगी धैर्य असणाऱ्यांनीच हे करावे, करावे काय पण आज्ञार्थी, संकेतार्थी, विद्यार्थी, स्वार्थी, जमलंच पाहिजे. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, जमला पाहिजे. वेळ कमी आपल्याकडे. वावी वे आला की काय येतं? वावी वे आला की विद्यार्थी येतं. बस टाटा बाय बाय करायचं आणि पुढे चालायचं. तुम्हाला पुस्तक the less, मी तुला त्याच्या बदल्यात काहीतरी देईल ना. कसं आहे, सध्या काही डेट चालू आहे, कशाच्या बदल्यात काहीतरी द्यावं लागतं. बावीस नंबरचा प्रश्न आहे, तू मला पुस्तक the less, मी तुला काय देऊ? तुम्ही म्हणताल मी तुला गुलाबाचं फुल देईल. असं नसतं, असं नसतं. बघा, तू मला पुस्तक the less, इथे ना हे the less आहे का the less, हे संकर प्रयोग आहे. पहिला मुद्दा असं the less आलं की विषय कट करायचा, कर्तु कर्म संकर. तूने सुरुवात झाली आणि पुढे the less वगैरे आलं की ते कर्तु कर्म संकर मध्ये किंवा इतर संकर जे आहे, मुख्यत्वे कर्तु कर्ममध्ये येते. तू आला कर्तु कर्ममध्ये येतं, लक्षात ठेवा. संकर प्रयोग ज्यांना जमत नाही त्यांनी अशी वाक्य पाठच करून ठेवा, सोपं काम होणार तुमचं. पुढे जातोय, नयन कसे म्हणू या तर चंचल मासोळ्या, दंत कसे म्हणू या तर कुंदकळ्या. वा, नयनाला चंचल मासोळ्या असं म्हटलंय. त्याच्यानंतर दाताला कुंदन कळ्या असं म्हटलंय. रूपक, उत्प्रेक्षा, अपन्नुती, दृष्टांत. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला पाहिजे. म्हणजे नयनाला झाकलं आणि मासोळ्याला काढलं, दाताला झाकलं आणि कुंदन कळ्याला काढलं, असं झाकण्याचा कार्यक्रम आहे ना. अपन्नुती अलंकारातच होतो हा. हा अपन्नुतीमध्ये हा कार्यक्रम जमतो, लक्षात ठेवा. केवळ वाक्यात रूपांतर करा. गंगा नदी ही अतिपवित्र आहे, ती तीर्थाची तीर्थ झाली आहे. बघा, गंगा नदी अतिपवित्र आहे, तीर्थाची तीर्थ झाली आहे, तीर्थाची तीर्थ असलेली गंगा. बघा, याचं काय करायचं, केवळ करायचंय. अतिपवित्र आहे, अतिपवित्र अशी गंगा नदी तीर्थ तीर्थ झाली आहे, असल्यामुळे, असल्यामुळे काय करणार हो? प्रश्न भारी आहे, पण वाक्यरचना योग्यच करावी लागेल तरच मज्जा येते. तीर्थाचे तीर्थ असलेली गंगा नदी अति पवित्र आहे असं उत्तर आलं पाहिजे, असं उत्तर आलं पाहिजे. तुमचा वाढदिवस कधी असतो सर? एक वाढदिवस दिन साजरा केला जातो महाराष्ट्रामध्ये, त्या दिवशी माझा सुद्धा वाढदिवस असतो, डुप्लिकेट. खरा वाढदिवस माझा वेगळा आहे, तुला हे पवित्र दिवशी आहे मस्त.
पण जाऊ दे, आपलं नसीब, घरच्यांनी लवकर शाळेत टाकायचं होतं. पंधरा ऑगस्टला खरं म्हणजे माझा जन्म झालाय. माझी आई सांगते की पंधरा ऑगस्टचा दिवस होता, त्या दिवशी झेंडावंदन होतं, त्या दिवशी जन्म झालाय. पण मास्तरने केला घोळ. मास्तर लय खतरनाक राहते. या मास्तरने घोळ केला. या मास्तरला मला काहीतरी पाच सहा महिने लवकर शाळेत टाकायचं होतं ना, याने टाकली तारीख एक जून. हे एक जून वाले ना, हे अर्धे खोटे बरं. मी माझं एक खोटारडा कार्यक्रम म्हणजे माझा वाढदिवस काय, मग जे जवळचे ते या दिवशी स्टेटस ठेवतात, इकडे ठेवतात, तर मग ते एवढा घोळ होऊन जातो. नको बाबा ते वाढदिवस आपण दररोजच वाढतोय, कशाला ताण घ्यायचं, हा कशाला ताण घ्यायचं. पुढे जातोय मी. अद्यापही आपण लोकांना जुन्या चौकटीच्या बाहेर काढून, म्हणजे माझं नाव सुद्धा मास्तरने बदलवलं यार. माझं घरच्यांनी नाव वेगळं ठेवलं होतं, घरचे अजूनही वेगळ्या नावाने मला हाक मारतात. मास्तरने संताचं नाव मला संत रोहिदास करून टाकलं मला. खतरनाक होते जुने मास्तर लोक, काय करतील एका म्हणजे त्यांचं कसं होतं माहिती जुन्या काळात, या वर्षात जर समजा पंधरा पोरांना नवीन ऍडमिशन भेटतंय बरोबर पहिलीमध्ये, याच्यात जर दोन नावं जर सारखे आले रे बाप, एखादं नाव बदलवून टाकायचं. ते माझा कार्यक्रम केला त्यांनी मास्तर नाही, आता नाहीये ते मास्तर, गेले ते, पण केला त्यांनी. अद्यापही चला चांगलं दिलं, पण संताचं नाव दिलं काही हरकत नाही. हा अद्यापही आपण लोकांना जुन्या चाकोरीच्या बाहेर काढू शकलेलो नाही. विधेय विस्तार ओळखा. बघा भारी आहे, विधेय विस्तार ओळखा. आता हे ना, हे हा प्रकार जरा जास्तच वाढायला लागला बरं. आता विधेय म्हणजे काय, तुम्हाला पहिला गोष्ट तुम्हाला विधेय म्हणजे क्रियापद लक्षात ठेवायचं. विधेय म्हणजे काय लक्षात ठेवायचं, क्रियापद लक्षात ठेवायचं आहे. आता विधेयाचा विस्तार क्रियापदाचा विस्तार, मग क्रियापदाचा विस्तार कोणता येईल इथे? पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. ते काढू शकलेलो नाही, हे शकलेलो नाही हे क्रियापद आहे बरं. मग ते लोकांना जुन्या चाकोरीच्या बाहेर हे जे का हे येईल विधेय विस्तार, हे शिकलेलं नाही तर येणारच नाही, कारण का विधेय ना, हे विधेय तर पहिले कट करा ना, विधेय तर पहिले कट करा, ते येणारच नाही. ओके, पुढे जातोय. ग्रंथात मागाहूनही इतरांनी घातलेला मजकूर, त्याला आम्ही काय म्हणतोय बघा, आवृत्ती, प्रहसन, प्रक्षिप्त, प्रकरण. ग्रंथामध्ये इतरांनी मागाहून घातलेला मजकूर. सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला द्यायचंय मित्रांनो, त्याला आम्ही प्रक्षिप्त असं म्हणतो आहे. पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. प्रस्फूर्त होणे, बघा स्फूर्ती मिळणे, स्मरण न पावणे, तजेला मिळणे, प्रसरण पावणे, प्रस्फूर्त होणे. सत्तावीस नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे, उत्तर आम्हाला पाहिजे आहे. किती जण देत आहेत उत्तर? एखाद्याला स्फूर्ती मिळते, एखादा असा मोटिव्हेट होतोय, हा?
रोहिणीताई ग्रामसेवकची टेस्ट सिरीज आहे, अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला भेटेल. गाढवाने शेत खाल्ले पापना पुण्य. निरुपयोगी माणसावर केलेले उपकार व्यर्थ जातात. मूर्ख माणसाची मृत्यू व्यर्थ जातो. गाढवाला दान दिले तर ते पुण्यपत्रात पडत नाही. चोराने शेत चोरले तर ते दान ठरत नाही. गाढवाने शेत खाल्ले पाप ना पुण्य. म्हणीचा अर्थ काय? अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्या. निरुपयोगी माणसावर केलेले उपकार व्यर्थ जातात असं म्हटलेलं आहे. खालीलपैकी भूतकाळी क्रियापदाचा पर्याय लिहा. पाहिन, पाहणार आहे, पाहिला, पाहतो. चौसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. उत्तर जमलं पाहिजे. किती जण जमवणार आहेत? चला पटपट पटपट, वेळ कमी आहे, उत्तर द्यायचे आहे. भूतकाळ कोठे आहे? पाहिन मध्ये भविष्य आहे, पाहणार आहे वर्तमान आहे, पाहिला पाहतो जमतच नाही, पाहिला. विरामचिन्ह कोणतं आहे हो? अरे किती सोपं आहे, याच्यापेक्षा सोपा प्रश्न नसणार आहे. विरामचिन्ह इतका सोपा प्रश्न नसणार आहे. सुमनल म्हणजे काय? सुवास, फुल, चांगला, नाजूक, सुमन. सहासष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. सुमन म्हणजे फुल. बालकवी हे टोपण नाव कोणत्या कवीचं आहे तुम्हाला विचारलंय. पांडुरंग सदाशिव साने, प्रल्हाद केशव अत्रे, त्र्यंबक बापूजी ठोंबरे, नारायण मुरलीधर गुप्ते. बालकवी. सदुसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. काय? त्र्यंबक बापूजी ठोंबरे. पुढील व्यक्तीस पत्र लिहिण्यास त्यासाठी लागणाऱ्या मायण्याचा पर्याय. आजीला पत्र लिहायचं तुम्हाला, आजीला काय म्हणणार तुम्ही? माननीय आजी, तीर्थस्वरूप आजी, चिरंजीव आजी, प्रिय आजी. बघा हा पत्र आजी लिहितोय आम्ही, कधी लिहिणार तुम्हाला माहिती? आम्ही लहान बा-, बाहेर गेलोय, बाजूला राहतोय कुठेतरी दुसऱ्या गावाला, तेव्हा पत्र लिहिणार. तेव्हा आम्ही काय म्हणणार? आम्ही प्रिय म्हणणार. हे प्रिय कधी लिहायचं? हे आता व्हॅलेंटाईनला तुम्ही लिहिलं समजा कोणी प्रिय व्यक्तीला, तेव्हा लिहायचं. चिरंजीव आपल्यापेक्षा लहान आहे तेव्हा लिहायचं, मुलगा आहे तो. माननीय काही शासकीय पत्र व्यवहार तेव्हा लिहायचं. इथे तीर्थ स्वरूप येणार. आजी म्हटल्या की तीर्थ स्वरूप. ओके, पुढे जातोय. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. लाकूड तोड्याचा जीव कुढा कुऱ्हाडीवर, कुऱ्हाडीचा दांडा उगाव असावा. सारे वैभव गेले तरी त्याच्या खुणा शिल्लक राहतात. आपल्या माणसाच्या नाशास आपणच कारणीभूत. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. एकोणसत्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. म्हणजे काय सगळ्यांना माहिती, सोपं आहे. आपल्याच नाश आपणच करून घेतोय नाश. स्वतंत्राचा विरुद्धार्थी शब्द परतंत्र, पारतंत्र्य, लोकतंत्र, जनतंत्र. तुम्हाला माहिती आहे दोन तर तुम्ही पहिले गट करणार आहे, पण पारतंत्र्य की परतंत्र्य? स्वातंत्र्यामध्ये आम्ही होतो आणि त्याच्या विरुद्धार्थी आम्ही कुठे होतो? आम्ही पारतंत्र्यात होतो. पारतंत्र्य हा शब्द आहे त्याला विरुद्धार्थी, पारतंत्र्य.
पाय पसरणे म्हणजे काय? शब्दशः अर्थ ना घेऊ रे भाऊ, गोळगरचे. पाय पसरणे म्हणजे पाय लांबवणे हे शब्दशः आहे. विस्तार करणे, सुरुवात करणे, अधिकार गाजवणे. इंग्रजांनी पाय पसरवले आपले. एक वखार होती, दुसरी होती, तिसरी आली, काय विस्तार केला, पुढे जातोय. साखर देताना सुभाष हसला, देताना विशेषण, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी, क्रियापद. देताना हसला, देताना, देताना बघा प्रश्न भारी. एकतर हे विशेषण नाहीये, हे शब्दयोगी अव्यय जोडूनही आलं नाही, हे क्रियापद नाहीये, राहिलं एकच क्रियाविशेषण. क्रिया कशी देताना असतोय, त्यालाच असतोय मस्तपैकी. हा पुढे सचिवालय हा शब्द कोणत्या समासाचं उदाहरण आहे? मित्रांनो साडेनऊ वाजता आज रात्री Abhyas Katta ॲपवर आरोग्य भरतीचं लेक्चर आपण घेणार आहोत. ओके, आरोग्य भरतीचं पीवायक्यू सेशन घेणार आहोत. Abhyas Katta ॲप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, डाउनलोड करून घ्या. सचिवालय, सचिव आलय, तो संधियुक्त शब्द आहे आणि ते समास सुद्धा आहे. आलय कशाची? सचिवाची आलय. अव्ययभाव, द्वंद्व, बहुव्रीही, तत्पुरुष. आलय महत्वाचं आहे. आलय दुसरा शब्द महत्वाचा, याचं आलय, त्याचं आलय, काय काय आलय. हा आलय म्हणजे घर किंवा एखादं ठिकाण आपण त्याला म्हणतोय. तत्पुरुष आहे. दुसरा शब्द महत्वाचा आहे. ससाचा अनेक वचन, ससे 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 एकही नाही. ससा. चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. एक ससा असेल, अनेक ससे असतात. संबोधन या विभक्तीचा प्रत्यय कोणता? चा, त, उ, न, नो. संबोधन एखाद्याला हाक मारण्यासाठी आम्ही वापरतो, त्याला नो असं म्हणतोय. र व न ज दा हे अक्षर जुळवा, तयार होणारा अर्थपूर्ण शब्द, त्याच्यातलं मधला मधला अक्षर आधी भाऊ तो अक्षर कोणतं आहे ते तर सांगा मला. चला बरं, तुमच्यातलं किती जण माझ्यापेक्षा हुशार आहे बघू द्या. र ज व न ज दा काय रे, किती जणांना कळतंय? आधी अक्षर बनवा, नंतर मग त्याचा मधला अक्षर बघू आपण. मधला अक्षर नका सांगू, आधी मला अक्षर सांगा. चला देतो. अरे एवढे कोडं सोडवायचं हे, हे तर आधी जमलं पाहिजे ना. बघूया किती जण एक नंबर उत्तर. गाढव, शिंगरू, सिंहीण काय बघ, बच्चा, छावा, पाडस, करोड म्हणजे ते पिल्लाला आम्ही काय म्हणतोय असा प्रश्न आहे. बरोबर श्यामलजी, आर आर अगदी बरोबर. वजनदार हा शब्द आहे तो, वजनदार म्हणजे मध्यभागी काय आला? न. गाढवाचं शिंगरू असतं, सिंहिणीचा काय असतो? सत्याहत्तर. उत्तर द्यायचं आहे मित्रांनो, सिंहिणीचा छावा असतो. पुढे आपण जातोय, Abhyas Katta ॲप आहे, डाउनलोड तुम्हाला करायचा आहे. अजून प्रश्न संपलेले नसणार रे का? संपले बघू.
किती प्रश्न आले. ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, न्यायालय भरतीची बॅच आहे, आरोग्य सेवक, कृषी सेवक, खाकी, महा टीईटी, सरळ सेवा, तलाठी. Abhyas Katta ॲपवर जाऊन तुम्हाला या ठिकाणी हे सगळं बघायचंय, त्या ठिकाणी जाऊन अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, वेगवेगळे पेपर्स आपण बघतो आहे या ठिकाणी. हे कशातलं आहे रे, वेगळीच प्रश्नपत्रिका आहे, मी तुम्हाला वेगळंच पुस्तक दाखवणार आहे. तुमच्यातले जे पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांना पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच एक आलाय. विठ्ठल नागनाथ राऊतकर सरांचं स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं एक पुस्तक आहे. आपण वेगवेगळ्या सरळ सेवेच्या परीक्षांसाठी स्मार्ट स्टडीची पुस्तकं वापरतोय. पोलीस भरती, आरोग्य भरती, ग्रामसेवक सगळ्यांसाठीचे पुस्तकं बेस्ट आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशन. तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. थांबतोय, साडेनऊ वाजता आरोग्य विभाग भरतीचे प्रश्न आपण घेऊन येणार आहोत लाईव्ह, आणि उद्या सकाळी साडेआठ वाजता आणखी एक लाईव्ह सेशन राहील. काहीतरी वेगळं याचं घेऊ. कोणते झाले प्रश्न आता, ग्रामसेवकचं तांत्रिक वगैरे घेऊ आपण. ओके, थांबतोय, धन्यवाद.